कोरोनाच्या दुसऱ्या सुनामीसाठी Nashik चं प्रशासन सज्ज झालंय. यासाठी Nashik शहरात ऑक्सिमीटर बँक तयार करण्यात येणार आहे. पाहुयात कशी असणार आहे ही oximeter bank.
Corona positive report आला की प्रत्येक जण कोविड सेंटरमध्ये किंवा दवाखान्यात ॲडमिट व्हायचा. कोरोनाच्या नियंत्रणासाठी ऑक्सिजनची पातळी ही सर्वात महत्त्वाची असते. ही पातळी जर कमी झाली तरच दवाखान्यात दाखल करावं लागतं. याचं प्रबोधन करत आता Nashik शहरात ऑक्सिमीटर बँक तयार केली जाणार आहे. यात पॉझिटिव्ह रुग्णाला ऑक्सिमीटर देऊन घरीच उपचार तसंच टेलिमेडिसिनच्या सुविधा येत्या काळात जिल्हा प्रशासन देणार आहे.
ही जे ऑक्सिपल्स मीटर जो आहे तो आता तो दोन तीन हजाराला मिळतो, तो सगळ्यांना घेणं शक्य नाही, तर त्याची एक बँक असावी आणि ज्यांना आपण होम क्वारंटाईन करतो त्याला ते वापरायला द्यावं.
हिवाळ्यात Nashik शहराचं तापमान पाच अंशापर्यंत खाली जातं, त्यामुळे कोरोनाचा धोका वाढू शकतो. त्यात गेल्या पाच वर्षात स्वाईन फ्लू आणि डेंग्यू याचे सर्वाधिक रुग्ण Nashik शहरात आढळून आलेत. त्यांच्या मृत्यूची सरासरी बघता कोरोना संकट Nashik शहरात अधिक गडद होऊ शकतं. यासाठी प्रशासनानं स्वच्छतेचीही पूर्वतयारी सुरू केली आहे.
जरी आपल्या पॉझिटिव्ह केसेस पण आता कमी झालेत, आपल्या दोनशे चाळीस दोनशे वीस पर्यंत यायला लागलेले आहेत, पण लोकांनी बिनधास्त नाही वागलं पाहिजे. असून सुद्धा खाणं पिणं राहणं वागणूक औषधोपचार ह्याच्याकडे नीट लक्ष देणं गरजेचं आहे.
जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेवर ताण पडू नये तसंच रुग्णांचा अनाठाई खर्च होऊ नये म्हणून ऑक्सिमीटर बँकेचं कौतुक होत आहे. मात्र मुळात कोरोनाचं संकट पुन्हा येऊच नये यासाठी नागरिकांनीही काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, Nashik.
Zee चोवीस तास.